हा गाव कसा वसला, चतुर्सीमा आखून कशी घेतली, निदानेश्वराचे पहिलं आस्थापन कसं झालं, त्या शेतीत ज्या भरल्या कणसात दाणे कसे आणि ती रांधली कशी, एकाचे एकवीस कसे झाले, पाचाचे पंचवीस कसे झाले, खुटी कशी मारली आणि मठी कशी बांधली, हे स्तवन गातोय या निदानेश्वराच्या चरणात. संगमेश्वराच्या पुण्यभूमीत साखरप्याच्या कोंडगावात, संगमेश्वराच्या पुण्यभूमीत साखरप्याच्या कोंडगावात दिधला हुकुम कौला, दिधला हुकुम कौला आणि बांधिला निदानेश्वराचं राऊळ, आणि बांधिल निदानेश्वराचं राऊळ. संगमेश्वराच्या पुण्यभूमीत साखरप्याच्या कोंडगावात, संगमेश्वराच्या पुण्यभूमीत साखरप्याच्या कोंडगावात दिधला हुकुम कौला, दिधला हुकुम कौला आणि बांधिला निदानेश्वराचं राऊळ, आणि बांधिलं निदानेश्वराचं राऊळ. संगमेश्वराच्या पुण्यभूमीत जागे मालकाच घेऊन मत, मानाच निशाण रोवल सईत.
मानात निशाण रोवल सहित, मानात निशाण रोवल सहित,
या ठिकाणी ज्याप्रमाणे खुटी मारल्याने मठी बांधली त्याप्रमाणे पहिल्यांदा या महापुरुषांना इथं निशाण रोवलेला आहे आणि गाव सजतो आहे, गाव उभा राहतो आहे. एकाचे एकवीस आणि पाचाचे पंचवीस होत आहेत. म्हणून जागे मालकाच घेऊन मत, मानाच निशाण रोवल सईत.
मानात निशाण रोवल सहित, मानात निशाण रोवल सहित,
सीमा आखलीस मोजून वीत वीत, निदानेश्वरान दिली पदरी बरकत.
ज्ञानेश्वराने दिली पदरी बरकत, ज्ञानेश्वराने दिली पदरी बरकत.
त्याच इथं पहिलं पाऊल, त्याच इथं पहिलं पाऊल आणि बांधिलं निदानेश्वराचं राऊळ, आणि बांधलं निदानेश्वराचं राऊळ.
संगमेश्वराच्या पुण्यभूमीत
साखरप्याच्या
कोंडगावात, संगमेश्वराच्या पुण्यभूमीत, साखरप्याच्या कोंडगावात.
खुटी रोवूनिया मठी बांधली हो, कळसात दाणे शेती रांधली हो.
कळसात दाणे शेती रांधली हो, कळसात दाणे शेती रांधली हो.
एकाचे एकवीस पाचाचे पंचवीस, शेकडो उंबऱ्याची एकी सांधली हो.
शेकडो
राऊळाचा शोभे डौल, राऊळाचा शोभे डौल आणि बांधिल निधानेश्वराचं राऊळ, आणि बांधिल निदानेश्वराचं राऊळ.
संगमेश्वराच्या पुण्यभूमीत साखरप्याच्या कोंडगावात, संगमेश्वराच्या पुण्यभूमीत साखरप्याच्या कोंडगावात.
विधला हुकुम कौल, विधला हुकुम कौल आणि बांधिल निधानेश्वराचं राऊळ, आणि बांधिल निधानेश्वराचं राऊळ. संगमेश्वराच्या
पुण्यभूमीत साखरप्याच्या कोंडगावात, संगमेश्वराच्या पुण्यभूमीत.